मिरज तालुक्यातील कसबे डिग्रजमध्ये बंद घर फोडून चोरट्यांनी घरफोडी केली. घराचे कुलूप तोडून आत प्रवेश करत देवाऱ्यावर ठेवलेले 2,28,518 रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने अज्ञात चोरट्यांनी लंपास केले. सदर घरफोडीची घटना मंगळवार दिनांक 2 एप्रिल रोजी पहाटेच्या सुमारास घडली. या प्रकरणी सदाशिवराव शामराव कापसे, वय वर्ष 55, राहणार कसबे डिग्रज यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी सदाशिवराव कापसे हे आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यात कसबे डिग्रज येथील दत्त मंदिराशेजारी राहतात. कापसे यांच्या मुलीचं लग्न असल्याने त्यांनी सोन्या चांदीच्या दागिन्यांची खरेदी काही दिवसांपूर्वी केली होती. सोमवार दिनांक 1 एप्रिल रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास कापसे कुटुंबीय घराला कुलूप लावून बाहेर कामानिमित्त गेले होते. त्यावेळी मंगळवारी पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी बंद घरावर पाळत ठेवून घराच्या दरवाजाचे कुलूप तोडत घरात प्रवेश केला. स्वयंपाकघरातील देवाऱ्यात ठेवलेले 2,28,518 रुपयांचे दागिने, त्यात 1,73,000चे सोन्याचं मंगळसूत्र, 21,658 रुपयांचे कानातील टॉप्स, 30,500 रुपयांचे सोन्याचे वेडण, 2,980 रुपयांचे चांदीचे पैंजण, 380 रुपयांचे चांदीचे दागिने असा मुद्देमाल चोरून पलायन केले. मंगळवारी पहाटे 6:30 वाजण्याच्या सुमारास कापसे कुटुंबीय घरी परतल्यानंतर सदर घरफोडीचा प्रकार निदर्शनास आला. घटनेची माहिती मिळताच SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्याच्या पथकांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. दरम्यान भरवस्तीत घडलेल्या घरफोडीच्या घटनेनं SANGLI ग्रामीण पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.